तेव्हाच आम्ही कलाकाराला निवडणुकीत उभं करतो खासदार अमोल कोल्हेंची अजित पवारांनी खिल्ली उडवली शिरूर जिल्हा पुणे आपला वेगळा फाटा आहे त्यांचा वेगळा फाटा आहे आजही लोकांच्या मनात शंका आहे बरेच जण म्हणतात की हे परत येतील का अरे बाबांनो आता आमच्यात फाटलेलं आहे उगाच मनात काही शंका ठेवू नका आता त्यावेळी मी सांगितलं म्हणून तुम्ही अमोल कोल्हे यांना निवडून दिलं पण आता तो बाबा काही दिवसांनी राजीनामा द्यायचं म्हणाला मी अभिनेता आहे मला माझा मतदारांना वेध देता येईना माझ्या क्षेत्रात माझं नुकसान व्हायला लागलेलं ला आहे मुळात कोल्हे यांचं राजकारण हे पिंड नाहीत आम्हाला उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकार पुढे आणतो अशा शब्दात उपमुख्यमंत्री अमोल कोल्हे यांनी कोल्हे यांची मु, उपमुख्यमंत्र्यांनी खिल्ली उडवलेली आहे लोकसभेसाठी आम माणसातला माणूस उभं करणार आहे तुम्ही एक दिलानं काम करा आणि त्या उमेदवाराला निवडून द्या असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे त्यावेळेस आत्ताचा इथला आमदार असा काहीतरी वे वेडंवाकडं वागेल हे काय माझ्या स्वप्नात देखील नव्हतं आणि ते तर घडलेलं आहे आज त्याला काय वाटतं म्हणजे मला माहिती नाही परंतु मित्रांनो तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे आपण इकडच्या फाटीला आहे ते तिकडच्या फाटीला आहे त्याच्यामुळं काही जण म्हणतात ही कधीतरी एकत्र ये येतील का रे आमचं निम्मगार होत सारखं आणि मग हाळूस दपकत दपकत मला होतं दादा दादा काही होईल काहीतरी होईल म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो मी आपल्याला स्पष्ट सांगतो ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये माग मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती माझ्यावर मी भोसरी शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं अंल। निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व वा चांगलं आहे दिसायला राजबिंडा आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील परंतु मित्रांनो नंतर नंतर दोन अडीच महिने दोनच महिने झाले दोन वर्ष झाली आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा म्हणून रो जनतेने पाच वर्ष निवडून दिलं आणि दोन वर्षातच राजीनामा द्यायचा लोक जोड्याने मारतील रो आपल्याला असं करू नका काय अडचण काय नाही मी कलावंत आहे दादा माझ्या वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचे नाटक असतात चित्रपट असतात त्याच्यावर परिणाम होतोय दादा आणि मी मित्रांनो मी खोटं बोलणार नाही मी तोंडावर असं समोरासमोर करीन मी म्हणलं तसं करू नका दिसायला खराब आहे आता ते म्हणले मी सेलिब्रिटी आहे ह्या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं कसं शक्य आहे मला माझी मालिका असते मग मला त्या ठिकाणी काम करावं लागतं मग ते कोण बघणार माझ्या व्यवसायावर परिणाम झाला माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते मी तरी त्यांना म्हणालो बाकीचे सगळे म्हणायचे आजी तूच आणलं आहे त्यांना आता तूच त्यांना समजून सांग तूच त्यांना समजून सांग मित्रांनो असं कसं कसं करत करत ते तर माझ्याशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही आहे आम्ही राजकारणी लोक काय करतो एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची खोटं नाही सांगत तुम्ही देशात बघा आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात राहतात की नाही निवडून देतात काही ठिकाणी सनी देवल उभा राहतो धर्मेंद्र उभा राहतो गोविंदा उभा राहतो काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे राजेश खन्ना शत्रुघ्न सिन्हा किती नाव देऊ एवढे नटी पण उभे राहते नट पण उभे राहतात आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते आणि मग नंतर ना म्हणले नाही हे आपलं काम नाही राजीनामा दिला दिलं सोडून मित्रांनो शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला चांगला दिसायला विसायला पिळबिळी मशावर मारलं की काय दिसतंय राजबंडा गडी आणि ते आपण देतो बटणं दाबतो त्याच्यात आमच्याही चुका आहे आम्हालाही आम्ही काही अंतर्मनी नाहीये एखादा जण आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना तसं आपलं झालंय आता पुन्हा मध्ये मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला म्हटलं का हो डॉक्टर मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचा ना आता परत दण ठोपटले नाही म्हटले दादा जरा जरा वाटायला लागलं परत उभं राहा अरे असं कसं चालेल ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी पुणे